चोरद गावातील वीज वाहिनीचे पोल झुकल्याने धोकादायक स्थिती बनली आहे. दिनांक 17 जून 2024 मंगरुनाथ तालुक्यातून चोरद येथील नारायणगाव किसानराव घुगे यांच्या शेतवाडीत विजेचे दोन खांब झुकलेल्या अवस्थेत असून धोका उद्भवण्याचा संभव आहे. वीज कंपनीने तात्काळ याची गांभीर्याने दखल घेऊन खांब बदलावेत अशी मागणी शेतकऱ्यांतून होत आहे. चोरद गावकडे जाणाऱ्या रस्त्याच्या दिशेने शेतीसाठी वीज कंपनीचे खांब टाकले आहेत. गावाशेजारच्या डीपीमधून चोरद गावच्या दिशेने शेतापर्यंत वीज कनेक्शन दिले आहेत. शेतामध्ये विजेचे मेन लाईनचे खांब एका दिशेला झुकले आहेत. यातील दोन खांब अधिकच धोकादायक आहेत. पोल वाकू नये म्हणून ओढणीचा आधार दिला जातो, पण या ओढण्याही जमिनीतून निघून बाहेर आल्या आहेत. गेले 3-4 वर्षांपासून एका दिशेला पूर्ण झुकलेल्या अवस्थेत आहेत. तरी सुद्धा वीज कंपनीच्या अधिकारी कर्मचाऱ्यांचे इकडे लक्ष नाही. सध्या शेतीकामासाठी लोकांचा शेतामध्ये जास्त वावर आहे. पावसामुळे हे झुकलेले पोल पडून दुर्घटना होऊ शकते. संबंधित अधिकारी व कर्मचाऱ्यांनी प्रत्यक्ष पाहणी करून झुकलेले पोल तात्काळ सुस्थितीत करावेत अशी मागणी शेतकरी करीत आहेत. Dhumakul Maharashtra News साठी वाशिम जिल्हा प्रतिनिधी दिलीप अवगण पाटील.
आपल्या परिसरातील ताज्या आणि महत्त्वाच्या बातम्या पाहण्यासाठी आजच आपल्या Dhumakul Maharashtra Newsला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.